नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण ही godhadi पाहू शकता, किती जुनी godhadi आहे. तर आणि या जुन्या गोधडीला मला कवर लावायचा आहे. कवर लावायसाठी मला कस्टमरनी या साड्या दिलेल्या आहेत आणि एक एक साडी आपल्याला म्हणजे दोन दोन साड्या दोन्ही साईडनी या गोधडीला मला लावायची आहे. तर पाहू शकता ही जुनी godhadi आहे खूप. तर पहिल्याच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या गोधड्या शिवत होत्या, ज्या आजीबाई असायच्या त्या शिवायच्या अशा गोधड्या. तर पाहू शकता किती एकदम जवळजवळ टाके मारलेले आहेत आणि या पद्धतीने पूर्ण गोधडीला हा जो दोरा आहे मोठा धागा, हा धागा वापरून ही godhadi बनवलेली आहे. तर ही godhadi खूप जुनी झालेली आहे आत्ता आणि त्यामुळेच कस्टमरने आपल्याला याला पाल लावायला दिलेला आहे. आणि ह्या godhadi खूप मोठी आहे. हे आता मी घडी घालून ठेवलेली आहे या गोधडीला. तर हिची 4 फोल्ड केलेली आहे. तर पाहू शकता 1 2 3 4 फोल्ड केलेली आहे मी या गोधडीला. ते खूप मोठी godhadi आहे ही आणि या गोधडीलाच मला पाल कवर लावायचा आहे. तर जुन्या काळाची ही godhadi, तर ही तिची कंडिशन पाहू शकता याप्रमाणे आहे. सुई धाग्याने हाताने शिवलेली godhadi आहे ही, हाताने शिवलेली ही godhadi पाहू शकता याप्रमाणे आहे. तर या गोधडीला आता मी कवर लावणार आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण जे साड्यांचे धडपे बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला साड्यांचे धडपे बनवायचे आहेत आणि त्या साडीला आपल्याला 2 फोल्ड करायचा आहे. 2 फोल्ड करून मधोमध अशी टीप मारून तिचा एक सिंगल असा मोठा धडपा बनवायचा आहे आणि तोच धडपा आपल्याला या गोधडीला लावायचा आहे. तर तुम्ही ही godhadi पाहिली असाल, पाहिली आता, तर एकदम जुनी godhadi आहे. पूर्वीच्या काळी या पद्धतीनेच गोधड्या शिवल्या जायच्या आणि आता मशीन आल्यामुळं सगळे लोक आता मशीनवरच गोधड्या शिवतात. तर याच गोधडीला आता या ज्या 4 साड्या दिलेल्या आहेत आपल्याला, या 4 साड्यामध्ये या गोधडीला 2-2 साड्या आपल्याला लावायच्या आहेत. तर या गोधड्यांचे मी आता ऑलरेडी धडपे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला डायरेक्ट हे गोधडीला आता भरायचे आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण ही जी godhadi होती या गोधडीला मी जे साड्यांचा कवर लावलेला आहे, साड्यांचा एक साईडला शिवलाई आता करून घेतलेली आहे. आणि तर पाहू शकता आपण ह्या वरच्या साईडने या पद्धतीने अशा 2 साड्या लावलेल्या आहेत, ही एक, ही एक आणि खालच्या साईडने पण ही एक साडी आहे आणि ही एक साडी आहे. म्हणजे 2-2 साड्यांचा कवर या जुन्या साडीला मी आता लावलेला आहे. आणि पाहू शकता कशा पद्धतीने ही godhadi हात शिलाई केलेली godhadi आहे आणि खूप मोठी आहे तशी आणि जाड पण आहे. जर जाड godhadi असली की सुई पण तुटते जास्त. तर पाहू शकता ही हात शिलाई केलेली गोष्ट कशी धाग्याने एकदम व्यवस्थित अशी शिवलेली आहे. खूप जुनी झाली आहे आणि त्याच्यावरचे कवर फाटल्यामुळे कस्टमरने आपल्याला या साड्या त्यांनी लावायला दिलेल्या आहेत.
तर याप्रमाणे आपण याला या गोधडीला एक साईडला आता मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. नंतर आता मला याच्यावरती 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स बनवायचे आहेत आणि त्याच्या अगोदर मला जो काही जास्तीचा भाग असेल, साडी जी एक्स्ट्रा साडी आलेली असते एक साईडला, ती कापून टाकायची आहे. जर godhadi आपली जास्त जाड असली तर मग आपण ही जी सुई असती ही सुई आपण 21 नंबरची सुई 23 नंबरची सुई वापरायची आणि जर थोडी पातळ असली तर मग 21 नंबरची सुई मी वापरतो. तर ही godhadi थोडी जास्त जाड होती आणि धागा पण सारखा सारखा तुटत होता, त्याच्यामुळे मी सुई चेंज केली आणि 23 नंबरची सुई लावलेली आहे. आणि हिची एक साईडची शिलाई आता मारून झालेली आहे आणि आता जास्तीचा भाग असेल तो आता मी कापणार आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण शिलाई करतो आणि हे जे टिपा असतात ज्यावेळेस आपण याला बॉक्स बनवू त्या टायमाला एकदम व्यवस्थित दिसते godhadi. तर हिचा आता पहिल्यांदा आपण जास्तीचा भाग कापून टाकतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपली हे काही जास्तीचा भाग आहे तो आम्ही याप्रमाणे कापून टाकत आहोत. या गोधडीच्या साईजनुसारच आपल्याला कापायचा आहे. म्हणजे जो काही godhadi जी जुनी godhadi आहे तिच्या बाहेर जो काही साडीचा पदर आला असेल तो आपल्याला कापून टाकायचा आहे याप्रमाणे. तर पहा याप्रमाणे आपण या गोधडीला जो काही जास्तीचा भाग होता तो आता मी कापून घेतलेला आहे आणि आता मी या गोधडीला बॉक्स बनवणार आहे. तर 2-2.5 इंचाचे बॉक्स आता या गोधडीला आपण बनवूयात. तर हे पहा याप्रमाणे आपण या गोधडीवर आता असे 2-2.5 इंचाचे बॉक्स बनवत आहे आणि ही godhadi माझी अर्धी होत आलेली आता. तर पाहू शकता या गोधडीला आता मी पूर्णपणे माझी बनवून झालेली आहे आणि याप्रमाणे आपण या गोधडीवरती असे बॉक्स बनवलेले आहेत. तर पाहू शकता ही godhadi अशी झालेली आहे आता आपली. कशी godhadi पहा, ही godhadi याप्रमाणे अशी बनवलेली आहे. जुनी godhadi होती. ही मागची बाजू आहे है ना, मागची बाजू पण फिनिशिंग चांगली आलेली आहे. हा, तर आता आपल्याला या गोधडीला फक्त पट्टी लावायचं काम बाकी राहिलेलं आहे. तर याप्रमाणे ही शिलाई पण पाहू शकता. तर याप्रमाणे अशी जवळजवळ शिलाई मारलेली आहे मी, म्हणजे असे जास्त लांब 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 टाके काढत नाही.
तर आता आपल्याला शेवटचा फक्त या गोधडीला बॉर्डर लावायचा आहे. बॉर्डर लावल्यानंतर ह्या गोधडीचं काम आपलं रेडी होऊन जाईल. तर त्या गोधडीप्रमाणेच अजून एक कस्टमरची गोधडी माझ्याकडे सेम तशीच आहे कवर लावायसाठी. तर तिचं पण मी काम आता करत आहे. तर हे पाहू शकता, तर सेम टू सेम त्याप्रमाणेच आहे, पण ही जी गोधडी आहे हिला आपण नवीन साडी लावलेली आहे, कस्टमरने नवीन साड्या दिलेल्या आहेत त्याला. आणि तिची पहिली साईडला मी शिलाई चालू केलेली आहे. पाहू शकता ती पण हात शिलाई केलेलीच गोधडी होती आणि फाटलेली आहे. फाटलेली म्हणजे याप्रमाणे अशी तिचे वरचा जो कवर आहे तो फाटत चालला होता, म्हणून कस्टमरने आपल्याकडे दोन नवीन साड्या दिल्या होत्या. या दोन नवीन साड्या दिल्यात आणि त्याचा कवर आपल्याला लावायला सांगितलं आहे. म्हणून आता त्याचं पण ती पण गोधडी आता माझी होत आलेली आहे पूर्ण. तर त्या गोधडीची पहिल्या साईडला शिलाई चालू आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण टीप मारते त्याला एक साईडला पहिल्यांदा, नंतर मग कट जो काही जास्तीचा भाग असेल तो कट करून नंतर मग त्याला आपण बॉक्स बनवणार आहोत. तर आता ही गोधडी माझी थोडी राहिलेली, तर थोडी मारून झाली की एक साईड ह्याची कंप्लीट होऊन जाईल. एक साईड कंप्लीट झाली की मग आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता पट्टी लावत आहोत. त्या एकाच बॉर्डरवरती आपण ह्या तीन टिपा मारलेल्या आहेत आणि ह्याचे कोणे आता दाबत आहोत इथं. याप्रमाणे आता बॉर्डर लावून झाली की आपली ह्या गोधडीचं काम रेडी होऊन जाईल पूर्णपणे. आणि दुसऱ्या साईडला पाहू शकता ही पण गोधडीचं काम आता माझं रेडी झालेलं आहे. ही पण दोन गोधड्या होत्या मला ह्या कव्हर लावायसाठी. तर ही जी गोधडी ही गोधडी खूप मस्त झालेली आहे, कारण या गोधडीला दोन्ही साईडला खूप म्हणजे नवीन साड्या होत्या पूर्णपणे. तर ह्याची फिनिशिंग पहा किती एकदम व्यवस्थित आलेली आहे. ह्या गोधड्या खाली टाकायसाठी वापरल्या जातात. जुन्या काळच्या गोधड्या होत्या या हात शिलाई केलेल्या, त्याला आपण कव्हर लावून याप्रमाणे बनवलं आहे. तर पाहू शकता ह्याच्या कोण याप्रमाणे दाबलेले आहेत. ह्याला कुठली डिझाईन म्हणतात?
बिस्किट डिझाईन म्हणते. याच्याने कसं godhadi फाटत नाही आणि फाटली तरी ही शिलाई निघत नाही कधी.
बिस्किट design. किती दिवस टिकवली godhadi?
हे खूप वर्ष म्हणजे नाही म्हणले तर 7-8 वर्ष सहज टिकत, ते निघणारच नाही शिलाई अजिबात.
हा ना, कारण तिची शिलाई पण आपण पहा याप्रमाणे जवळजवळ मारलेली आहेत. काही काही लोक
जोपर्यंत हे कवर फाटत नाही तोपर्यंत godhadi शिवायला परत येणार नाही 7-8 वर्षापर्यंत.
तर याप्रमाणे या गोधडीचं काम आता रेडी झालेलं आहे. तर ही godhadi मी आता तुम्हाला दाखवतो एकदा व्यवस्थित. तर पहा याप्रमाणे आपली ह्या godhadi आता फायनली रेडी झालेली आहे. आणि ह्या गोधडीला आपण बॉर्डर पण या पद्धतीने लावलेली आहे पूर्णपणे. हिची मागची बाजू दाखवतो तुम्हाला. तर पहा ही मागची बाजू आहे. मागच्या बाजूला पण ही godhadi कुठेच वळालेली नाही आहे. या साड्या थोड्या जुन्या होत्या तरी पण चांगला लुक आला याप्रमाणे. जर खालीवर लावायसाठी कस्टमरला आपण नवीनच साड्या मागत असतो. नवीन साड्या दिल्या तर कशी godhadi चांगल्या दिसतात.
ही जी गोधडी होती, या गोधडीला ही पण जुन्या गोधडीलाच कवर लावलेला आहे, पण साडी नवीन लावल्यामुळं एकदम व्यवस्थित दिसत आहे. ते काय आता कस्टमर जे आपल्याला देतील त्यानुसार आपल्याला काम करून त्यांना द्यावं लागतं. याप्रमाणे ते जे साड्या देतील त्या साड्यांचा कवर आपल्याला लावावा लागतो. तर याप्रमाणे आपले आजच्या या दोन गोधड्या मी कंप्लीट केलेले आहेत, ज्या की कवर लावायच्या होत्या फक्त. तर ह्या ज्या गोधड्यांना जुन्या गोधड्या होत्या त्यांना मी कवर कशा पद्धतीने लावलेला आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पडलो बघले बनवत नाही.